महाराष्ट्रामध्ये सुमारे सव्वा लाख कोटींची गुंतवणूक करण्यात आलेली आहे. या संदर्भातली घोषणा करण्यात आली. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ही घोषणा केलेली आहे. वेगवेगळ्या प्रकल्पांसाठी महाराष्ट्रामध्ये सव्वा लाख कोटींची गुंतवणूक करण्यात आलेली आहे. दरम्यान कोणत्या प्रकल्पात किती रुपयांची गुंतवणूक करण्यात आलेली आहे तेही पाहूयात. तळोजा एम I D सीतल्या अदानी समूहाच्या सेमीकंडक्टर प्रकल्पासाठी गुंतवणूक करण्यात आलेली आहे. ती गुंतवणूक आहे त्र्याऐंशी हजार नऊशे सत्तेचाळीस कोटींची गुंतवणूक आहे. अपेक्षित इथं पाच हजार रोजगार आहे. चाकणमध्ये स्कोडा फॉक्सवॅगनच्या वाहन निर्मिती प्रकल्पामध्ये गुंतवणूक करण्यात आली आहे. पंधरा हजार कोटींची गुंतवणूक असणार, यामध्ये पंधरा हजार रोजगार अपेक्षित आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये टोयोटा किर्लोस्कर वाहन प्रकल्पात गुंतवणूक करण्यात आलेली आहे. गुंतवणुकीची रक्कम आहे एकवीस हजार दोनशे त्र्याहत्तर कोटींची आणि यामध्ये सुमारे नऊ हजार रोजगार अपेक्षित आहे.